Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता बारावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. यामधील प्रकरण क्रमांक एक व्यवस्थापनाची तत्वे यावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जो स्वाध्याय दिलेला आहे तो आपण सोडवू आणि प्रश्नांची उत्तरे कशी लिहायची ते आपल्या आता लक्षात येईल. या प्रकरणावर एकूण सात प्रश्न आहेत. सात प्रश्न एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही म्हणून त्याचे तीन भाग केलेत. भाग पहिल्यामध्ये एक ते तीन प्रश्न, भाग दुसऱ्यामध्ये चौथा पाचवा प्रश्न आणि भाग तिसऱ्यामध्ये सहावा सातवा प्रश्न. पहिले दोन भाग झालेले आहेत आणि ते पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट पहा, त्यामध्ये तुम्हाला सापडतील. आज आपण भाग क्रमांक तिसऱ्यामध्ये सहावा आणि सातवा प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्न क्रमांक सहावा, खालील प्रश्न सोडवा. एक, हेनरी फेयॉल यांची कोणतीही पाच तत्वे स्पष्ट करा. दोन, शास्त्रीय व्यवस्थापनाच्या विविध तंत्रांचे वर्णन करा. तीन, शास्त्रीय व्यवस्थापनाची तत्वे सांगा. चार, व्यवस्थापनाच्या तत्वांचे स्वरूप सांगा. प्रश्न क्रमांक पहिला, हेनरी फेयॉल यांची कोणतीही पाच तत्वे सांगा. आता या प्रश्नाचं उत्तर याच व्हिडिओमध्ये जो सातवा प्रश्न आहे, सातव्यामध्ये जो दुसरा प्रश्न आहे त्याचं आणि याचं उत्तर सारखंच आहे. आता हेनरी फेयॉल यांची फक्त त्यातली पाचच तत्व लिहायची. सातवा प्रश्न अगदी सविस्तर उत्तरे लिहा आहे, त्यात सर्व तत्वे घेतली आहेत, त्यापैकी कोणतीही पाच तत्व इथे तुम्ही लिहू शकता. दुसरा प्रश्न, शास्त्रीय व्यवस्थापनाच्या विविध तंत्रांचे वर्णन करा. या प्रश्नाचं उत्तर देखील या व्हिडिओमधील जो सातवा प्रश्न आहे त्यातला जो पहिला प्रश्न आहे तो हा प्रश्न सारखाच आहे, त्याचं उत्तर इथे मिळेल तुम्हाला. सातव्या प्रश्नामध्ये पहिल्या प्रश्नाचं उत्तर इथे लिहा. प्रश्न क्रमांक तिसरा, शास्त्रीय व्यवस्थापनाची तत्वे सांगा. उत्तर, शास्त्रीय किंवा वैज्ञानिक व्यवस्थापनाची तत्वे. विज्ञान आहे, मूलभूत नियम नाही. समरसता आहे, विवाद नाही. मानसिक क्रांती. सहकार्य आहे, व्यक्तिगत स्वार्थ नाही. जबाबदारीचे विभाजन. अधिक कार्यक्षमता व समृद्धीसाठी मालक आणि कर्मचाऱ्यांचा विकास. या तत्वांचं स्पष्टीकरण आपण पाहूया. एफ डब्ल्यू टेलर यांनी वैज्ञानिक व्यवस्थापनाची तत्वे पुढीलप्रमाणे वर्णन क केलेली आहेत किंवा करता येतील. एक, विज्ञान आहे, मूलभूत नियम नाही. हे तत्व आपणास असे सुचवते की संघटनेची कार्यक्षमता वाढवायची असेल तर कर्मचाऱ्यांची प्रत्येक कृती अथवा कार्य निश्चित करताना शास्त्रीय पद्धत वापरली पाहिजे. प्रत्येक कार्याचे शास्त्रशुद्ध विश्लेषण करून त्याद्वारेच उत्कृष्ट पद्धतीचा शोध घेऊन कार्य पूर्ण केले पाहिजे.
कार्यक्षमता वाढवण्यासाठी रूल ऑफ थंबचा वापर करायला नको. टेलर यांनी प्रत्येक लहान कामासाठी वैज्ञानिक पद्धतीचा आग्रह धरला आहे. उदाहरणार्थ, बॉक्समध्ये लोखंडी शीट्स चढवणे यासारख्या कामाचेही वैज्ञानिक पद्धतीने नियोजन होऊ शकते. दोन. समरसता आहे, विवाद नाही. हे तत्व असे नमूद करते की संघटनेची ध्येये अथवा उद्दिष्टे गाठण्यासाठी व्यवस्थापन आणि कर्मचारी यामध्ये योग्य समन्वय, सहकार्य व मैत्रीपूर्ण संबंध असावेत. व्यवस्थापन व कर्मचारी यांचे हित एकच व सारखे असावे. त्यांच्यातील योग्य समज सशक्त वातावरण निर्माण करते. व्यवस्थापनाने कर्मचाऱ्यांच्या जास्तीत जास्त प्रगतीचा विचार करावा. तीन. मानसिक क्रांती. हे तत्व व्यवस्थापक आणि कर्मचारी यांच्यातील परस्पर संबंधाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनावर मुख्य लक्ष देते. संघटनेची ध्येये गाठण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या मनात संस्थेबद्दल आपुलकीची भावना निर्माण होणे महत्त्वाचे असते. चार. सहकार्य आहे, व्यक्तिगत स्वार्थ नाही. हे शास्त्रीय तत्व असे सुचवते की प्रत्येक संघटनेमध्ये व्यवस्थापन व कर्मचारी यांच्यामध्ये परस्पर सहकार्य असणे आवश्यक आहे. अंतर्गत स्पर्धा टाळण्यासाठी व पोषक वातावरण निर्मितीसाठी व्यवस्थापन व कर्मचाऱ्यांमध्ये परस्पर विश्वास, संघभावना, सहकार्य असणे अत्यंत आवश्यक आहे. धोरणात्मक निर्णय घेत असताना कर्मचाऱ्यांच्या सूचना, नवीन व नाविन्यपूर्ण संकल्पना यांना विचारात घेणे आवश्यक आहे. सर्वांना संघटनेबद्दल आपुलकी वाटेल असे वातावरण निर्माण केले पाहिजे. तसेच कर्मचाऱ्यांनी सुद्धा अवास्तव मागण्यांसाठी संपावर जाऊ नये. पाच. जबाबदारीचे विभाजन. शास्त्रीय व्यवस्थापनाचे हे तत्व स्पष्ट करते की जेव्हा कर्मचारी आणि व्यवस्थापक यामध्ये कामाची विभागणी केली जाते, तेव्हा संघटनेतील बहुतांश कामाचे विभाजन वरिष्ठ व मध्यम स्तरांवरील अधिकारी करतात व त्याची अंमलबजावणी कर्मचारी करतात. कामांच्या अनुरूप त्यांच्यामध्ये जबाबदारीची विभागणी करावी. यामुळे व्यवस्थापन व कर्मचारी आपली कामे उत्तमरित्या पार पाडतात. सहा. अधिक कार्यक्षमता व समृद्धीसाठी मालक आणि कर्मचाऱ्यांचा विकास. शास्त्रीय व्यवस्थापनाचे हे तत्व असे सूचित करते की संघटनेची उत्पादकता, नफा व कार्यक्षमता ही कर्मचाऱ्यांच्या बौद्धिक क्षमतेवर, कुशलतेवर अवलंबून असते. त्यासाठी नियमित काला नियमित कालांतरानंतर कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना योग्य प्रशिक्षण व विकास कार्यक्रम यांची योजना करावी लागते. मालक व कर्मचारी यांचा जास्तीत जास्त उत्कर्ष करणे हे शास्त्रीय व्यवस्थापनाचे मुख्य ध्येय असते. परंतु जेव्हा प्रत्येक कर्मचाऱ्याला कमाल कार्यक्षमता दाखवण्यास व्यवस्थापन पुरेशी संधी देईल तेव्हा हे शक्य होईल.
प्रश्न चौथा, व्यवस्थापनाच्या तत्वांचे स्वरूप सांगा. व्यवस्थापन तत्वांचे स्वरूप. एक, सार्वत्रिक उपयोग. दोन, सर्वसाधारण मार्गदर्शक तत्वे. तीन, सराव व प्रयोगाद्वारे तत्वे तयार केली जातात. चार, लवचिकता. पाच, वर्तणुकीशी संबंधित. सहा, कार्यकारण संबंध. सात, सर्व तत्वांना एकसारखे महत्त्व आहे. क्रमांक एक, सार्वत्रिक उपयोग. व्यवस्थापन तत्वांचे स्वरूप सार्वत्रिक असते. संघटनेचा प्रकार, आकार, स्वरूप कसेही असले तरी सर्व संघटनांना व्यवस्थापनाची तत्वे लागू होतात. त्यांच्या उपयोजनात योग्य ते फेरबदल होऊ शकतील, परंतु सर्व प्रकारच्या संघटनांसाठी सर्व स्तरावरती उपयुक्त असतात. दोन, सर्वसाधारण मार्गदर्शक तत्वे. संघटनेमध्ये एखादी समस्या उद्भवल्यास ती समस्या काळजीपूर्वक हाताळण्यासाठी व पद्धतशीरपणे सोडवण्यासाठी व्यवस्थापन तत्वे मार्गदर्शक म्हणून उपयोगी पडतात. या तत्वांचा वापर ताठरतेने न करता समस्येचे स्वरूप, संघटनेचा आकार व परिस्थितीनुसार केला जातो. तीन, सराव आणि प्रयोगाद्वारे तत्वे तयार केली जातात. व्यवस्थापनाची तत्वे सखोल अभ्यासातून तयार केली जातात. तत्वे विकसित होत असताना अत्यंत सावधपणे प्रत्यक्ष निरीक्षण व विविध प्रयोगांद्वारे व संशोधनातून निर्माण होतात. संघटनेमध्ये घडणारे नियमित कार्य, त्यांचे निरीक्षण व त्यावरील प्रयोगांद्वारे तत्वे सिद्ध होतात. चार, लवचिकता. व्यवस्थापनाची तत्वे मूलभूत असतात, परंतु तरीही ती लवचिक स्वरूपाची मार्गदर्शक तत्वे असतात. व्यवसायाचे स्वरूप, आकारमान, स्पर्धात्मक परिस्थिती इत्यादी घटकांनुसार त्यात बदल करण्यास मोठा वाव असतो. पाच, वर्तणुकीशी संबंधित. व्यवस्थापन हे सांघिक काम व समूह कार्य असते. मानवी वर्तनावर नियंत्रण ठेवण्याकडे व्यवस्थापनाचा कटाक्ष असल्यामुळे कर्मचाऱ्याकडून संघटनेस सर्वोत्तम सेवा मिळू शकतात. म्हणून व्यवस्थापनाची तत्वे ही मानवी वर्तणुकीवर अपेक्षित बदल करण्यासाठी निर्माण केलेली आहेत. सहा, कार्यकारण संबंध. व्यवस्थापन तत्वे ही कारण आणि परिणाम यांच्यातील संबंध दर्शवतात. व्यवस्थापनाच्या कार्यक्षमतेवर व निर्णय क्षमतेवर तत्वांचा प्रभाव पडतो. उदाहरणार्थ, परिणामकारक जाहिरातींमुळे विक्रय वृद्धी शक्य होते. सात, सर्व तत्वांना एकसारखे महत्त्व आहे. सर्व व्यवस्थापन तत्वांना सारखेच महत्त्व आहे. कोणत्याही एका तत्वाला दुसऱ्या तत्वापेक्षा जास्त महत्त्व नसते. जर एखाद्या विशिष्ट तत्वाला अधिक महत्त्व दिले तर इतर तत्वांकडे दुर्लक्ष केले तर त्याचा संघटनेच्या कार्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. व्यवस्थापनाची तत्वे ही सामाजिक शास्त्रातील तत्वे म्हणून उपयोगात आणली जातात. त्यामध्ये गरजेनुसार, परिस्थितीनुसार बदल शक्य असतो.
प्रश्न क्रमांक सातवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. सविस्तर उत्तरे लिहायचीत. एक, शास्त्रीय व्यवस्थापनाची तत्वे कोणती? तपशीलवार सांगा. दोन, हेनरी फेयॉल यांची चौदा तत्वे स्पष्ट करा. दीर्घोत्तरी प्रश्न आहेत हे, याची उत्तरे पाहूया. एक, शास्त्रीय व्यवस्थापनाची तंत्रे कोणती? तपशीलवार सांगा. उत्तर, शास्त्रीय व्यवस्थापनाची एफ डब्ल्यू टेलर यांची तंत्रे पुढीलप्रमाणे विशद करता येतील. आता या तक्त्यामध्ये दाखवलेली आहेत शास्त्रीय व्यवस्थापनाची तत्वे किंवा तंत्रे. कार्य अभ्यास, त्याच्यामध्ये चार उपमुद्दे आहेत. वेळ अभ्यास, पद्धत अभ्यास, हालचाल अभ्यास, थकवा अभ्यास. दोन, साधने व उपकरणांचे मानकीकरण. तीन, वैज्ञानिक कार्यरचना. चार, वैज्ञानिक निवड व प्रशिक्षण. पाच, कार्यात्मक संस्था, त्याच्यामध्ये दोन उपमुद्दे आहेत, नियोजन स्तर, अंमलबजावणी स्तर. आणि शेवट विभेदात्मक दर वेतन योजना. आता याची सविस्तर माहिती आपण घेऊया. एक, कार्य अभ्यास, वर्क स्टडी. उपलब्ध कर्मचाऱ्यांना कामाचे वाटप करण्यापूर्वी व्यवस्थापनाकडून कार्या कार्याचा पद्धतशीर अभ्यास होणे अत्यंत आवश्यक आहे. कार्य अभ्यासामध्ये विविध कृतींचे संघटित, पद्धतशीर व टीकात्मक मूल्यमापन होणे आवश्यक आहे. कार्य अभ्यासाचे मूल्यमापन अ वेळ अभ्यास, ब पद्धत अभ्यास, क हालचाल अभ्यास, ड थकवा अभ्यास यावर आधारित असते. अ वेळ अभ्यास, टाइम स्टडी. या पद्धतीनुसार व्यवस्थापक एखादे विशिष्ट कार्य किंवा हाती घेतलेले एखादे काम पूर्ण करण्यासाठी कर्मचाऱ्याला किती वेळ लागतो याचे निरीक्षण करून ठरवत असतो. या तंत्रामुळे विशिष्ट परिस्थितीमध्ये विशिष्ट प्रकारचे काम पूर्ण करण्यासाठी लागणारी प्रमाण वेळ निश्चित करता येते. तसेच या तंत्रामुळे कर्मचाऱ्याची कार्यक्षमता निश्चित करता येते व कार्यासाठी होणाऱ्या खर्चावरही नियंत्रण ठेवता येते. ब पद्धत अभ्यास, मेथड स्टडी. एखादे विशिष्ट कार्य कोणत्या पद्धतीने पूर्ण करावयाचे ती पद्धत निश्चित करणे हे एक व्यवस्थापकासमोरचे आव्हानात्मक काम असते. उत्पादनाच्या किंवा कार्यपूर्तीच्या अनेक पद्धतीतून खर्चाची परिणामकारकता व उत्पादनाचा उत्कृष्ट दर्जा मिळेल अशी पद्धत निश्चित करावी लागते. वेळेचा अपव्यय होऊ न देता व कच्च्या मालाचे नुकसान न होता साधनसामग्रीचा पर्याप्त वापर करून उत्पादनाचे उद्दिष्ट साध्य करील अशी पद्धत व्यवस्थापकाला कार्यान्वित करावयाची असते. अशा पद्धतीमुळे मग कच्च्या मालाची साठवणूक, हाताळणी, परिरक्षण व वाहतूक याही समस्यांचे निराकरण होणे आवश्यक असते.
क. हालचाल अभ्यास, मोशन स्टडी. हालचाल अभ्यास हा कर्मचाऱ्यांच्या कार्य करीत असताना होणाऱ्या हालचालींचा बारकाईने होणारा अभ्यास आहे. तसेच ज्या यंत्रावर काम चालू आहे त्या यंत्राच्याही हालचालींचा अभ्यास आहे. या यंत्राच्या उपयोगामुळे व्यवस्थापकाला कर्मचाऱ्यांच्या तसेच यंत्राच्या अनावश्यक हालचाली कमी करून विशिष्ट कार्य पूर्ण करण्याची उत्कृष्ट पद्धत निश्चित करता येते. या अभ्यासामुळे कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता व उत्पादकता वाढण्यास मदत होते. या पद्धतीमुळे कार्याचा प्रवाह व त्यामधील अडथळे लक्षात येतात. अडथळे दूर करून कार्य सुरळीत चालण्यासाठी उपाय योजता येतात. ड. थकवा अभ्यास. अतिपरिश्रमामुळे शारीरिक व मानसिक दौर्बल्य जाणवते, यालाच थकवा म्हणतात. सर्वसाधारणपणे कामाचा अतिरिक्त ताण, कामाच्या तासांमध्ये ठराविक वेळेनंतर विश्रांतीचा अभाव, अवजड साधने, उद्दिष्टपूर्तीचा ताण, आजूबाजूचे दूषित वातावरण इत्यादीमुळे कर्मचाऱ्यांना थकवा जाणवतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता कमी होते व त्याचे आरोग्यावर विपरीत परिणाम होतात. त्यामुळे व्यवस्थापनाने कर्मचाऱ्यांना थकवा जाणवणार नाही यासाठी उपाययोजना आखल्या पाहिजेत व कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढेल असे नियोजन केले पाहिजे. दोन. साधने व उपकरणांचे मानकीकरण. टेलर यांनी कामाच्या ठिकाणी जे विविध प्रयोग केले त्या आधारे असे सूचित केले आहे की कामगारांना प्रमाणित उपकरणे व साधनसामग्री पुरवली पाहिजे. कामाच्या ठिकाणी पोषक वातावरण निर्मिती केली पाहिजे व योग्य उत्पादन किंवा कार्यपद्धत असणे आवश्यक आहे. या तंत्राचा अवलंब केल्यास कच्च्या मालाचे नुकसान व अपव्यय टळेल, उत्पादन खर्च कमी होईल, कर्मचाऱ्यांचा थकवा कमी होईल व त्यामुळेच कामाचा दर्जा सुधारेल. तीन. वैज्ञानिक कार्यरचना. टेलर यांनी कामगारांच्या कामाच्या दैनिक डे वर्क नियोजनावर विशेष भर दिला आहे. शास्त्रीय पद्धतीने आपल्या कामाचे उद्दिष्ट निश्चित केल्यास कामगारांना त्यांच्या क्षमतेनुसार काम पूर्ण करता येईल व क्षमतेपेक्षा कमी काम त्यांच्याकडून होणार नाही. कर्मचाऱ्यांच्या कामाच्या क्षमतेवर व्यवस्थापनाला योग्य नियंत्रण राखता येईल. एकूण कर्मचाऱ्याकडून अपेक्षित प्रमाण काम वैज्ञानिक कार्यरचनेमुळे शक्य होते व संघटनेला त्यांच्या पर्याप्त कार्यक्षमतेचा उपयोग होतो. चार. वैज्ञानिक निवड व प्रशिक्षण. शास्त्रीय व्यवस्थापनाच्या या तंत्रानुसार योग्य कामासाठी योग्य व्यक्तीची निवड करणे व्यवस्थापनाला शक्य होते. या तंत्रानुसार व्यवस्थापनाला प्रथम कार्याचा तपशील निश्चित करावा लागतो. तसेच त्या कार्याच्या पूर्तीसाठी या अगोदर निश्चित केलेल्या मानकाप्रमाणे निष्पक्षपातीपणे कर्मचाऱ्याची निवड करावी लागते. कर्मचाऱ्याची निवड झाल्यानंतर व्यवस्थापनाला कर्मचाऱ्याच्या कार्यक्षमतेत वाढ होण्यासाठी योग्य प्रशिक्षण कार्यक्रमांची योजना करावी लागते.
पाच. कार्यात्मक संस्था. टेलर यांच्या शास्त्रीय व्यवस्थापनाच्या या तंत्रानुसार कामाचे नियोजन हे स्वतंत्र यंत्रणेमार्फत केले जावे आणि कामाची अंमलबजावणी व त्यावरील नियंत्रण हे स्वतंत्र यंत्रणेमार्फत केले जावे असे सुचवण्यात आले आहे. उत्पादन करणाऱ्या कामगाराचे दोन भिन्न यंत्रणेकडून प्रशिक्षण केले जावे. उत्पादन कार्याचे परीक्षण करण्यासाठी व त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी टेलर यांनी एकूण आठ फोरमन सुपरवायझर्सची शिफारस केली आहे. ती पुढीलप्रमाणे सांगता येतील. अ. नियोजन स्तर. एक. मार्ग कारकून. काम एका मशीनवरून दुसऱ्या मशीनवर कसे सरकते हे तो सांगतो. दोन. सूचना कारकून. काम कशा पद्धतीने पूर्ण करायचे याच्या सूचना देतो. तीन. वेळ किंवा किंमत व खर्च कारकून. काम पूर्ण करण्यासाठी अपेक्षित वेळ तो सांगतो, तसेच कामासाठी एकूण खर्चाचा तपशील निश्चित करतो. चार. शिस्त. सर्व कामगार दिलेल्या सूचनानुसार व नियमानुसार काम पूर्ण करीत आहेत की नाहीत यावर नियंत्रण ठेवतो. ब. अंमलबजावणी स्तर. एक. गँग किंवा गटप्रमुख. आपल्या नियंत्रणाखालील कामगारांकडून प्रत्यक्ष काम करून घेतो. दोन. वेगप्रमुख. सर्व कामगार ठरलेल्या वेळेत काम करीत आहेत ना यावर देखरेख ठेवतो. तीन. दुरुस्ती प्रमुख. सर्व यंत्रांची देखभाल ठेवणे व कर्मचाऱ्यांची सुरक्षा यावर लक्ष ठेवतो. चार. निरीक्षक. मानकानुसार निश्चित केल्याप्रमाणे कार्यपूर्तीची शाश्वती देतो. सहा. विभेदात्मक दर वेतन योजना. टेलर यांच्या मतानुसार कार्यक्षम आणि अकार्यक्षम कामगारांमध्ये भेद केला पाहिजे. कार्यक्षम कामगारांना जास्त वेतन व अकार्यक्षम कामगारांना कमी वेतन दिले पाहिजे. मात्र हे तंत्र अवलंबले जाताना अगोदर उत्पादनाचे प्रमाण निश्चित केले पाहिजे. जे कामगार निश्चित प्रमाणापेक्षा जास्त उत्पादन करतील त्यांना जास्त वेतन व जे कामगार विश निश्चित प्रमाणापेक्षा कमी उत्पादन करतील त्यांना दंड म्हणून कमी वेतन दिले जाईल. टेलर यांच्या या पद्धतीमुळे जे कामगार कार्यक्षम आहेत त्यांना उत्तेजन मिळेल आणि जे कामगार अकार्यक्षम आहेत त्यांना त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. प्रश्न दुसरा, सविस्तर उत्तर लिहायचं आहे. हेनरी फेयॉल यांची व्यवस्थापनाची चौदा तत्त्वे स्पष्ट करा. उत्तर, व्यवस्थापनाचे जनक हेनरी फेयॉल यांनी व्यवस्थापनाची चौदा तत्त्वे विकसित केली ती पुढीलप्रमाणे. व्यवस्थापनाची चौदा तत्त्वे क्रमाने पाहू आपण. एक, कामाच्या विभागणीचे तत्त्व. दोन, अधिकार आणि जबाबदारीचे तत्त्व. तीन, शिस्तीचे तत्त्व. चार, आदेशातील एकवाक्यतेचे तत्त्व. पाच, निर्देशनातील एकवाक्यतेचे तत्त्व. सहा, सामूहिक हितापेक्षा वैयक्तिक हिताला दुय्यम स्थान देणारे तत्त्व.
सात, केंद्रीकरणाचे तत्व. आठ, मोबदला तत्व. नऊ, अधिकार साखळीचे तत्व. दहा, सुव्यवस्थेचे तत्व. अकरा, समान न्यायाचे तत्व. बारा, कार्यकाळाच्या स्थैर्याचे तत्व. तेरा, पुढाकार घेण्याचे तत्व. चौदा, संघभावनेचे तत्व. आता या सर्व तत्वांचं आपण सविस्तर स्पष्टीकरण करू. एक, कामाच्या विभागणीचे तत्व. या तत्वानुसार संपूर्ण काम एका व्यक्तीच्या हाती सोपवण्याऐवजी त्या संपूर्ण कामाची छोट्या छोट्या भागांमध्ये, जसे तांत्रिक, आर्थिक, व्यापारविषयक, लेखाविषयक, व्यवस्थापन, सुरक्षा विभागणी करून प्रत्येक भाग हा त्या कर्मचाऱ्याच्या कुवतेनुसार, पात्रतेनुसार व अनुभवानुसार सोपवला जातो. या तंत्रामुळे विशेषीकरणाचे सर्व फायदे संघटनेला मिळतात. कर्मचारी त्या त्या विषयांमध्ये तज्ज्ञ व कार्यक्षम होतात. त्यामुळे संघटनेला उच्च उत्पादन क्षमता प्राप्त होते. दोन, अधिकार आणि जबाबदारीचे तत्व. निर्णय घेण्याची ताकद, हक्क किंवा स्वातंत्र्य म्हणजे अधिकार आणि जबाबदारी म्हणजे दिलेले काम वेळेत पूर्ण करण्याचे बंधन किंवा कर्तव्य होय. व्यवस्थापकाला आवश्यक ते अधिकार दिले तर तो आपली कामे आपल्या नियंत्रणाखालील अधिकाऱ्यांकडून व्यवस्थितपणे करून घेईल. योग्य जबाबदारी न सोपवता जादा अधिकार दिले गेले तर त्याचे नकारार्थी परिणाम समोर येतात. या उलट योग्य अधिकार न देता जादा जबाबदारी सोपवली तर कामगार त्यांना सोपवलेले काम वेळेत पूर्ण करू शकत नाहीत. म्हणून व्यवस्थापकाला योग्य अधिकार व संतुलित जबाबदारी देणे आवश्यक आहे. तीन, शिस्तीचे तत्व. फेयॉलच्या मते शिस्त म्हणजे कामाशी आणि उपक्रमाशी सर्वांचा प्रामाणिकपणा होय. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशांचे पालन करणे होय. संघटनेच्या यशासाठी तसेच संस्थेची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी व संघटनेच्या भरभराटीसाठी नियमांचे पालन करणे व शिस्त राखणे अत्यंत आवश्यक असते. त्यासाठी कर्मचारी व व्यवस्थापन यांच्यामध्ये उत्तम समन्वय असणे आवश्यक आहे. व्यवस्थापनाच्या सर्व स्तरावर शिस्त राखणे गरजेचे आहे. चार, आदेशातील एकवाक्यतेचे तत्व. या तत्वानुसार व्यवसायातील प्रत्येक कर्मचाऱ्याने फक्त एकाच वरिष्ठाकडून आदेश आणि सूचना स्वीकाराव्यात आणि तो फक्त त्या वरिष्ठालाच उत्तरदायी व जबाबदार राहील. यामुळे वरिष्ठांमधील मतभेद व त्यांचा अहंकार टाळता येतो. आदेशातील एकवाक्यतेचे तत्व पुढील आकृतीच्या सहाय्याने अधिक स्पष्ट होईल. योग्य दृष्टिकोन अ क एक, क दोन, क तीन. अयोग्य दृष्टिकोन अ एक, अ दोन, क एक, क दोन, क तीन. अ अधिकारी आदेशकर्ता, क कर्मचारी आदेश स्वीकारणारा.
पाच. निर्देशनातील एकवाक्यतेचे तत्व. फेयॉलने एक प्रमुख एक योजना या धोरणाचे समर्थन केले आहे. याचा अर्थ एका विशिष्ट योजनेवरील सामूहिक प्रयत्नांना फक्त एकाच व्यक्तीचे मार्गदर्शन मिळावे. जर हे तत्व अंमलात आणले तर प्रत्येकाचे श्रम आणि शक्ती यांचे प्रभावी सुसूत्रीकरण वा समन्वय होईल. विविध विभागांची उद्दिष्टे संघटनेच्या एकूण उद्दिष्टांना मिळतीजुळती किंवा समान असावीत. सहा. सामूहिक हितापेक्षा वैयक्तिक हिताला दुय्यम स्थान देणारे तत्व. या तत्वानुसार कामगारांच्या वैयक्तिक हितापेक्षा संघटनेचे हित महत्त्वाचे मानले गेले पाहिजे. संघटनेमध्ये निर्णय घेताना व्यवस्थापकाने नेहमीच संपूर्ण समूहाच्या हिताच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतले पाहिजेत. संघटनेच्या सर्वसाधारण हितापुढे सेवक वर्गाने आपल्या हितांचे समर्पण केले पाहिजे. संघटनेची भरभराट झाल्यास स्वाभाविकच कर्मचाऱ्यांची भरभराट होणार असते. उदाहरणार्थ क्रिकेटमध्ये सर्व खेळाडूंनी संघ विजयी व्हावा म्हणून प्रयत्न केले पाहिजेत, ना की वैयक्तिक खेळाची नोंद करण्यासाठी. सात. केंद्रीकरणाचे तत्व. केंद्रीकरण म्हणजे अधिकार व सत्तेचे संघटनेतील वरिष्ठ स्तरावरील काही मोजक्या व्यक्तींच्या हातामध्ये एकत्रीकरण होय. लहान प्रमाणावरील व्यवसायात कर्मचाऱ्यांची संख्या कमी असते, त्यामुळे स्वाभाविकपणे तेथे अधिकारांचे केंद्रीकरण असते. तथापि मोठ्या संघटनेमध्ये काही अधिकारांचे विकेंद्रीकरण करणे आवश्यक असते. विकेंद्रीकरण म्हणजे अधिकारांचे व्यवस्थापनाच्या सर्व स्तरांवर वाटप करणे होय. संघटनेतील कार्य सुरळीतपणे चालण्यासाठी त्याची आवश्यकता असते. फेयॉल यांच्या मतानुसार संघटनेत पूर्णपणे केंद्रीकरण किंवा विकेंद्रीकरण असे असू नये, तर त्यामध्ये योग्य संतुलन राखणे आवश्यक आहे. हे संतुलन संघटनेचा आकार, रचना, स्वरूप यावर आधारित असावे. आठ. मोबदला तत्व. या तत्वानुसार कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त समाधानी ठेवण्यासाठी रास्त व वाजवी किंवा पुरेसे वेतन दिलेच पाहिजे. यामुळे कर्मचाऱ्यांचे मनोधैर्य वाढते व त्यांची कार्यक्षमता व उत्पादकताही वाढते. तसेच त्यांचा संघटनेत दीर्घकाळ टिकून राहण्याचा कालावधी वाढतो. नऊ. अधिकार साखळीचे तत्व. या तत्वानुसार विशिष्ट अधिकारी साखळीद्वारेच आदेश, सूचना, निरोप, स्पष्टीकरण इत्यादी बाबींचे संज्ञापन व्हायला हवे. यालाच अधिकार साखळीचे तत्व म्हणतात. प्रत्येक माहितीचे संज्ञापन हे साखळीतील विशिष्ट दुव्याद्वारेच व कोणताही दुवा न टाळता केले गेले पाहिजे.
अधिकार साखळी खूप वेळखाऊ आहे. आणीबाणीच्या काळात किंवा गुप्त माहितीचे जलद हस्तांतरण करावयाचे असल्यास त्यासाठी छोटा मार्ग सुचवला आहे. त्यालाच गँग प्लँक जोडफळी म्हणतात. यामध्ये समान स्तरावरील दुवे टाळून संज्ञापन केले जाते. अधिकार साखळीचे तत्व पुढील आकृतीच्या सहाय्याने अधिक स्पष्ट होईल. अधिकार साखळी पहिली आकृती आहे आणि दुसरी आकृती आहे गँग फ्लँक म्हणजे जोडफळीची. ही आकृती पण काढणं आवश्यक आहे. पहिल्या आकृतीनुसार ड आणि ग यांच्याबरोबर क, ब, अ, इ आणि फ यांच्या संवादाला अधिकार साखळी म्हणतात आणि दुसऱ्या आकृतीनुसार ड व ग यांच्यामधील संदेश वहनाला किंवा संवादाला गँग फ्लँक किंवा जोडफळी म्हणतात, कारण ड व ग यांच्यामध्ये कोणाचीही मदत न घेता थेट संवाद होत आहे. दहा. सुव्यवस्थेचे तत्व. या तत्वानुसार व्यक्ती आणि साधनसामुग्री अथवा वस्तू यांची विविध यांची विहित पद्धतीने रचना किंवा मांडणी केली पाहिजे. प्रत्येक साधनसामग्री आणि व्यक्ती विहित जागीच असल्या पाहिजेत. या तत्वामुळे साधनसामग्री आणि व्यक्ती शोधण्यासाठीचा वेळ, शक्ती वाया जात नाही. अकरा. समान न्यायाचे तत्व. या तत्वानुसार व्यवस्थापनाने सर्व सेवक वर्गाला रास्त, वाजवी आणि समानतेची वागणूक दिली पाहिजे. कामाचे व अधिकाराचे वाटप करताना कोणताही भेदभाव करू नये. समान स्तरावर काम करणारे परंतु वेगवेगळ्या विभागात काम करतात अशा सर्व कर्मचाऱ्यांना समान वेतन दिले पाहिजे. बारा. कार्यकाळाच्या स्थैर्याचे तत्व. या तत्वानुसार कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीवेळी व्यवस्थापनाने त्या कर्मचाऱ्यांना नोकरीतील स्थैर्याची हमी देणे आवश्यक आहे. असे स्थैर्य लाभल्यास कर्मचारी कंपनी सोडून जाणार नाहीत व त्यांच्या प्रशिक्षणावर केलेला खर्च वाया जाणार नाही. तेरा. पुढाकार घेण्याचे तत्व. या तत्वानुसार कर्मचाऱ्यांना संघटनेच्या हिताच्या दृष्टीने योजना तयार करणे व त्यांची अंमलबजावणी करणे या संदर्भात त्यांनी पुढाकार घ्यावा. यासाठी व्यवस्थापकाने त्यांना संधी दिली पाहिजे. त्यांच्या नवीन कल्पनांचे स्वागत केले पाहिजे. यामुळे वेळेत संघटनेचे ध्येय साध्य करणे शक्य होते. चार. चौदा. संघभावनेचे तत्व, एकी हेच बळ. या व्यवस्थापन तत्वाचा खरा आशय सहकार्याची भावना असा आहे. संघशक्ती असाही याचा अर्थ आहे. या तत्वानुसार व्यवस्थापकाने सर्व कर्मचाऱ्यांमध्ये समूह प्रेरणा, टीम स्पिरिट ही भावना निर्माण केली पाहिजे. हे तत्व व्यक्ती व समूह प्रयत्नांचे एकात्मीकरण आणि सुसूत्रीकरण घडवते. समूहाच्या एकत्रित प्रयत्नांमुळे संघटनेचे ध्येय लवकर पूर्ण करता येते.
धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.